मागील सलग 10 वर्षे रक्तदान शिबिर आयोजित करत युवा संकल्प प्रतिष्ठानने खऱ्या अर्थाने सामाजिक बांधिलकी जपली आहे. रस्ते अपघातात जखमींना तसेच काही आजारांमध्ये रुग्णांना तातडीने रक्ताची गरज भासते, तेव्हा आवश्यक रक्त उपलब्ध नसल्याने प्रसंगी रुग्णाचे प्राण जाऊ शकतात. एखाद्याचा जीव वाचवण्यासाठी रक्तदान हे श्रेष्ठ दान आहे. रक्तदान शिबिर आयोजित करून समाजहितासाठी युवा संकल्प प्रतिष्ठान विधायक काम करत असल्याचे प्रतिपादन कणकवली पोलीस ठाण्याचे प्रभारी पोलीस निरीक्षक मारुती जगताप यांनी केले. युवा संकल्प प्रतिष्ठान कणकवली आणि कणकवली कॉलेज कणकवलीच्या संयुक्त विद्यमाने स्वामी विवेकानंद जयंती, राष्ट्रीय युवा दिनी आणि राजमाता जिजाऊ जयंतीनिमित्त महारक्तदान शिबिर, नेत्र तपासणी, दिनदर्शिका प्रकाशन कणकवली कॉलेजच्या HPCL सभागृहात 12 जानेवारी रोजी आयोजित करण्यात आले होते. त्यावेळी जगताप बोलत होते. यावेळी व्यासपीठावर शिक्षण प्रसारक मंडळ कणकवलीच्या अध्यक्ष प्राचार्य डॉक्टर राजश्री साळुंखे, प्राचार्य डॉक्टर युवराज महालिंगे, युवा संकल्प प्रतिष्ठानचे अध्यक्ष आनंद जाधव, सचिव संदीप चव्हाण, राष्ट्रीय सेवा योजना विभाग प्रमुख प्राचार्य सुरेश पाटील, गद्रे नेत्र रुग्णालयाचे डॉक्टर नरेंद्र तेली आदी मान्यवर उपस्थित होते. पोलीस निरीक्षक मारुती जगताप, प्राचार्य डॉक्टर राजश्री साळुंखे यांच्या हस्ते दीपप्रज्वलन आणि स्वामी विवेकानंद आणि राजमाता जिजाऊ यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करण्यात आला. यावेळी बोलताना प्राध्यापक डॉक्टर राजश्री साळुंखे म्हणाल्या की, रक्तदानातून राष्ट्रीय एकात्मतेची मुळे युवा मनात रुजवली जातात. कुठल्याही गावची अथवा शहराची ओळख तिथे होणाऱ्या कार्यक्रमातून होते. युवा संकल्प प्रतिष्ठानने सलग 10 वर्ष रक्तदान शिबिर आयोजित करत कणकवली शहराची समाजाभिमुख शहर अशी ओळख निर्माण करण्यात आपले योगदान दिले आहे. युवा संकल्प प्रतिष्ठानचे अध्यक्ष आनंद जाधव मनोगत व्यक्त करताना म्हणाले की, सलग 10 वर्षे युवा संकल्प प्रतिष्ठान समाजाच्या ऋणातून उतराई होण्यासाठी रक्तदान, नेत्र तपासणी, आरोग्य शिबिर, युवाईसाठी कला कौशल्य शिबिर निस्वार्थी हेतूने आयोजित करत आहे. समाजातील ज्येष्ठांनी मार्गदर्शन करून नेहमीच या विधायक कामासाठी आम्हाला प्रोत्साहित केले. दरवर्षी 1000 दिनदर्शिकांचे कणकवली तालुक्यात घरोघरी मोफत वाटप संस्थेकडून करण्यात येते. प्राचार्य डॉक्टर महालिंगे यांनी मनोगत व्यक्त करताना सांगितले की, विधायक कृतिशील युवक आपल्या भारत देशाचे बलस्थान आहेत. स्वामी विवेकानंद यांच्या विचारांचे वारस होऊन युवा संकल्प प्रतिष्ठान संस्था कार्यरत आहे. रक्तदान, आरोग्य शिबिर सारखे कृतिशील जनहिताचे उपक्रम स्वयंस्फूर्तीने राबवत संस्थेच्या युवा पदाधिकाऱ्यांनी समाजासाठीचे योगदान कृतीतून सिद्ध केले आहे. यावेळी दुर्मिळ बी निगेटिव्ह रक्तदाते असलेले आपला सिंधुदुर्ग डिजिटल न्यूजचे संपादक राजन चव्हाण यांनी 29 वेळा आणि 100 वेळा रक्तदान केल्याबद्दल पराग गोगटे यांना स्मृतिचिन्ह, शाल, श्रीफळ देऊन विशेष सन्मान करण्यात आला. प्रास्ताविक संदीप चव्हाण तर सूत्रसंचालन महेंद्र चव्हाण यांनी केले. आभार महेंद्र चव्हाण यांनी मानले.
युवा संकल्प प्रतिष्ठान कणकवली आहे आणि हा जो विधायक महारक्तदान शिबिर हे आयोजित केलेलं आहे, खरोखर मी कणकवली पोलीस स्टेशनतर्फे मी शुभेच्छा देतो. महत्त्वाचं म्हणजे आपल्या जीवनामध्ये मनुष्य या जीवनामध्ये कितीतरी प्रसंग येतात की आपणाला ॲक्सिडेंट, आता माझ्या पोलीस या खात्यामध्ये संबंधित म्हणजे रोड ॲक्सिडेंट होतात, इमर्जन्सीला महत्त्वाचा म्हणजे जास्त प्रमाणात रक्तस्राव होतो आणि त्यामध्ये त्यावेळी जर वेळेत हॉस्पिटलमध्ये त्या गटाचे जर रक्त उपलब्ध नसेल तर त्याचा जीव जातो. त्यामुळे रक्तदान हे श्रेष्ठदान म्हटले जाते. आणि खरोखर या आता मी चर्चा करताना सांगितलं की 10वं वर्ष आहे ते रक्तदान शिबिरचे. खरोखर या कणकवली वासियांच्या दृष्टीने ही अभिमानास्पद गोष्ट आहे की ह्या युवा प्रतिष्ठाननं की सलग 10 वर्ष हे आपले स्तुत्य उपक्रम जोमाने चालू केलेला आहे आणि त्या उपक्रमामध्ये जास्तीत जास्त त्यांचे म्हणजे भरच प्रत्येक वर्षी ती वाढच होत आहे. ही खरोखर अभिमानास्पद गोष्ट आहे. त्याचबरोबर महत्त्वाची गोष्ट आहे की प्रत्येक कणकवली वासियांचं म्हणजे महत्त्वाचं आहे की आता मी 6 महिने ह्या कणकवली पोलीस स्टेशनचा कार्यभार सांभाळलेला आहे. त्यामध्ये असे भरपूर आताच मी सुरुवात केली की भरपूर जे प्रतिष्ठान आहे किंवा मंडळं आहे की विधायक कामामध्ये त्याच्यामध्ये त्यांचे योगदान होत आहे. ही अभिमानास्पद गोष्ट आहे की आम्ही कणकवलीकर हा एक ग्रुप आहे की वाढत्या समाजाबरोबर आपण कणकवलीकर कसं एकजूट होता येते, त्याचबरोबर आपणाला आपल्या समाजासाठी आपण काहीतरी देणे आहे हे इथल्या युवकांना हे जाणीव झालेले आहे आणि त्या संकल्पनेतून हे आपले कार्यक्रम राबवत आहेत. मी या कार्यक्रमाला मी आवर्जून का आलो की मंडळाचे या प्रतिष्ठानचे सचिव असतील, अध्यक्ष असतील, त्यांनी मला खरोखर येण्यासाठी मला रिमाइंडर केलं.
म्हटलं तर प्रत्येकाची मदत, योगदान तर आहेच आहे. आणि आमच्या कणकवली कॉलेजचा जो नॉन टीचिंग स्टाफ आहे सदैव तयार असतो, तर त्या सगळ्यांना मी सन्मान करतेच करते आणि प्रत्येकाचं कौतुक आहे. तर आजचा दिवस पहा, नियतीसुद्धा किती एक वेगळी योजना करत असते. आज अगदी म्हणजे दुग्धशर्करा योग असल्यापेक्षा सुद्धा सुवर्ण योग मी म्हणेन की राजमाता जिजाऊंची जयंती आणि त्याचप्रमाणे स्वामी विवेकानंदांची जयंती. हे दोन व्यक्ती म्हणजे वेळ, काळ आणि कामकाज या सगळ्याची ओळख ठेवून, जाण ठेवून ज्याला युवाला प्रेरणा दिली, समाजाला घडवलं, हिंदवी स्वराज्याचं स्वप्न दाखवलं नाही तर ते प्रत्यक्षात उतरवलं, अशी आपली जिजाऊ माता.
या दोघांचाही जन्म वर्षाच्या सुरुवातीला आहे. आणि मित्रांनो, युवा शक्तीला मी पर्टिक्युलरली सांगेन की कुठल्याही देशाचं भवितव्य, कुठल्याही देशाची जी ओळख असते, जडणघडण असते, ती युवा शक्तीमध्ये आहे. आणि ही तुम्हाला प्रेरणा देण्यासाठीच मला वाटतं नियतीने ह्या दोघांना या सुरुवातीच्या महिन्यातच जन्माला घातलं की सुरुवातीपासूनच तुम्हाला जागरूक राहता येईल की हां, मी संकल्प करणार आहे, मी माझ्या आयुष्यातल्या नवीन वर्षाची सुरुवात करणार आहे, तर त्या दिवशी असं गोष्ट माझ्या हातून व्हायलाच पाहिजे. आणि त्यासाठी आपण हा रक्तदानाचा एक स्तुत्य उपक्रम योजला होता. चांगला रिस्पॉन्स मिळाला सगळ्यांना. आणि ही जी आपली युवा प्रतिष्ठान आहे, तर त्यांचं कामकाज पाहिलं तर मी तर थक्कच झाले की 10 वर्षाच्या काळामध्ये इतकी प्रगती करणारी आणि म्हणजे खरंच ते नाव त्यांचं स्तुत्य आहे की युवा प्रतिष्ठान म्हणजे अशी तुमची चौकटच एवढी खंबीर आहे, भक्कम आहे की त्याचं उज्ज्वल भवितव्य नक्कीच असणार. ज्या दिवशी पदाधिकारी मला भेटायला आले की मॅडम असं असं आहे आणि आम्ही रक्तदान शिबिर आयोजित करणार आहे, तर आम्हाला हॉल पाहिजे. अरे म्हटलं, हॉल तर देणारच मी म्हटलं, पण आमच्या इकडे सुद्धा कॉलेजमध्ये 12 तारखेला युवा दिन. आता युवा दिन हा तुम्हाला माहिती आहे की स्वामी विवेकानंदांचा जन्मदिनी हा राष्ट्रीय युवा दिन म्हणून आपण साजरा करतो. तर त्या दिवशी आपण करतोय, तर आपण दोघांनी कंबाईन केले तर त्याला आणि चांगलं रूप मिळेल. आणि खरंच आज तुम्हाला याची देही याची डोळा याचा सगळ्याचा प्रत्यक्षात तुम्ही अनुभव घेतला असेल की अप्रतिम असं आपल्याला रिस्पॉन्स सगळ्याकडून मिळालेला आहे. आणि आता नुकतंच आपल्याला जगताप साहेबांनी सुद्धा सांगितलं की रोड ॲक्सिडेंट झाला किंवा कुठलीही आरोग्याविषयी जर एक घटना घडल्या तर त्याच्यासाठी पहिलं काय तर रक्त पाहिजे.
आमच्या राष्ट्रीय सेवा योजना विभागाचे सर्व कार्यक्रम अधिकारी, डॉक्टरांची सबंध टीम, त्याच्यानंतर रक्तपेढीकडून आलेले सर्व डॉक्टर्स, त्यांचे कर्मचारी, रक्तदाते, म्हणजे सर्व फोटोग्राफर्स, मित्रमंडळी, ज्यांचा सत्कार झाला ते सर्व सत्कार मूर्ती, या सगळ्यांचं महाविद्यालयाच्या वतीनं, आमच्या संस्थेच्या वतीनं मनपूर्वक स्वागत करतो, अभिनंदन करतो. मित्रांनो, या राष्ट्राला महाशक्ती बनविण्याचा मनोदय आणि हे राष्ट्र महाशक्ती बनू शकतं अशा पद्धतीचा विश्वास ज्यांनी व्यक्त केला ते APJ Abdul Kalam.
तो युवकांच्या बळावर केला जातो. कारण या पुढच्या काळामध्ये जगामध्ये सगळ्यात जास्त गर्दी लोकसंख्या जर कुठल्या देशामध्ये असेल तर ती भारतामध्ये असेल. आणि ही गर्दी लोकसंख्या भारत घडवेल, एक महासत्ता घडवेल असं या आपल्या जाणकार मंडळींना वाटायचं. आणि मला वाटतं त्याच अनुषंगाने युवा प्रतिष्ठानसारखे संस्था या अनुषंगाने काम करत आहेत. आम्हाला विशेष अभिमान हा पण आहे की युवा प्रतिष्ठानचे पदाधिकारी जे आज लीड करत आहेत ते आमच्या महाविद्यालयाचे विद्यार्थी आहेत. आणि तुम्ही इथून जे काही संस्कार घेतलेले, आदर्श घेतलेले आहेत, तर त्याची पेरणी कुठेतरी तुम्ही या निमित्ताने अशा उपक्रमांच्या माध्यमातून समाजामध्ये करता आहात, याचा आमच्या संस्थेलाही, महाविद्यालयाला सुद्धा अभिमान आहे. या पुढच्या कामाला सुद्धा, तुमच्या येत्या सगळ्या कामाला आमच्या शुभेच्छा असतील आणि तुम्ही ते काम करत राहा. कारण आज युवकांच्या पुढे असंख्य आव्हानं उभे आहेत. व्यसनाधीनतेचं असेल किंवा आणखी काही असेल, नवीन तंत्रज्ञानाचं असेल, तर ही प्रचंड मोठी वाढत जाणारी एक आव्हान पेलण्याच्या दृष्टिकोनातून सुद्धा माझ्यामते यापुढे काम करावं लागेल. कारण आता नुसता आपलाच मेंदू काम करणार नाही, कारण त्याच्यामध्ये यंत्र जॉईंट होणार आहे, तेव्हा काय निर्माण होईल ही प्रचंड मोठी भीती आज जगाच्या समोर आहे.
या हॉलमधूनच त्याची सुरुवात केली. खरोखरच आमच्यासाठी आजचा हा भाग्याचा दिवस आहे. आम्ही 5 तारीखला रक्तदान शिबिर आणि दिनदर्शिका प्रकाशन याचं आयोजन केलं होतं. मॅडम आणि सरांना भेटल्यानंतर मॅडम म्हणाल्या की 12 तारीखला युवा दिन आहे, स्वामी विवेकानंद जयंती आहे, तर आपण एकत्रित कार्यक्रम करूयात. आणि मॅडमने आम्हाला ही संधी दिली, त्याबद्दल मी त्यांचे खरोखर ऋण व्यक्त करतो आणि असंच आमच्या पाठीशी आपण राहावं. मी पण विद्यामंदिर हायस्कूल कणकवली कॉलेजचा आपलाच विद्यार्थी आहे. आपले कौतुकाची थाप आणि आपले आशीर्वाद आमच्या पाठीशी राहावे. यानंतर कणकवली कॉलेज चे मी खरोखरच कौतुक करेन की त्यांची संपूर्ण टीम सकाळपासून खूप त्यांचं योगदान मोलाचं आहे. युवा संकल्प प्रतिष्ठान गेली 10 वर्ष रक्तदान शिबिर असेल, आरोग्यविषयक नेत्र तपासणी असेल, विविध उपक्रम असतील, स्वयंरोजगार असतील, कला कौशल्य या प्रकारे विविध उपक्रम आम्ही सातत्याने राबवत असतो. या कार्यक्रमांची आम्ही जास्त कुठे ॲडव्हर्टाइजमेंट करत नाही, आम्ही तळागाळापर्यंत जाऊन कार्य करत राहतो आणि आपल्या सर्वांच्या आशीर्वादाने आम्ही हे कार्य करू शकतो, याचा आम्हाला खूप अभिमान आहे की आपण सर्वजण आमच्या पाठीशी आहात, त्यामुळे आम्हीही उंच भरारी घेऊ शकतो. गेली 8 वर्ष या युवा संकल्प प्रतिष्ठानचे माजी अध्यक्ष सन्माननीय प्रकाश वाघेरकर यांनी एक मंडळाचं नाव खरोखर लौकिक केलेलं आहे. त्यांनी खूप सुंदररित्या अशी मंडळाची कामगिरी पाहिलेली आहे. त्यानंतर आमच्या या मंडळाचे आम्ही ज्यावेळी स्थापना केली त्यावेळेस सन्माननीय यशवंतजी पवार असतील, त्यानंतर दत्ताराम चव्हाण जाधव साहेब असतील, चंद्रकांत भोसले, अनिल चव्हाण साहेब, सत्यविजय जाधव असतील, त्यानंतर अनेक नामदेवजी जाधव, सीतारामजी पवार, मंगेशजी साळसकर, कशाळकर साहेब असे अनेक मान्यवर ज्यांनी आम्हाला प्रोत्साहित करून या मंडळाची स्थापना करून आम्हाला विविध उपक्रम राबवण्यासाठी उत्स्फूर्त केलं आणि एका युवा पिढीला एक प्लॅटफॉर्म दिला, त्याबद्दल मी सर्वांचे ऋण व्यक्त करतो. खरं तर आम्ही दिनदर्शिका प्रकाशन जे करतो त्यामध्ये आम्हाला जे महत्त्वाचे म्हणजे ॲडव्हर्टाईज असते, जाहिरात, आणि त्या मॅडम आम्ही या 1000 जाहिराती करतो, म्हणजे दिनदर्शिकेची 1000 पुस्तिका आम्ही मागवतो आणि संपूर्ण कणकवली तालुक्यामध्ये पूर्ण गावांमध्ये आम्ही ती त्याचं हे करतो, वाटप करतो. आणि याचा आम्हाला लोकांनी खूप हे केले की बाबा सुरुवातीला 10 वर्षापूर्वी दिनदर्शिकेला लोकांच्या, काही लोकांच्या घरी दिनदर्शिका त्यावेळी पैसे म्हणजे 20 रुपये घ्यायचं ते पण कठीण असायचं आणि काही ठराविकच अशी मंडळ होती की ती विदाऊट हे दिनदर्शिका द्यायचे. पण आमच्या मंडळाने मोफत अशी 1000 एक पुस्तिका आपण दिनदर्शिका संपूर्ण तालुक्यामध्ये आपण याचं वाटप करतोय.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला Sindhudurg digital news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.